ऊठ धनगरा जागा हो, एकतेचा धागा हो. महाराष्ट्र आज महाराष्ट्रातील धनगर समाज विचित्र कोंडीत सापडला आहे. ही कोंडी केलीये तोंड देखल्या दंडवत करणाऱ्या राज्यातील तमाम राजकारण्यांनी. ते तोंडी न्यायाची भाषा करतात आणि दुसरीकडे मात्र राजकारणाच्या नशेत चोवीस तास धुंद असणारी ही मंडळी प्रत्यक्षात अन्याय करतात. गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून धनगर समाज अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळावे यासाठी ओरड करतो आहे. यासाठी सर्वपक्षीय पाठिंबा आहे. मात्र प्रत्यक्षात अंमलबजावणीसाठी कोणताच पुढारी व पक्ष यासाठी ठोस पावले उचलताना दिसत नाही. केवळ पोकळ आश्वासनांची गाजरं दाखवण्यात दंग आहेत. मुळात हा मुद्दा आरक्षणाचा नाहीच, तर तो आहे अंमलबजावणीचा. तरीही संविधानाने दिलेला अधिकार नाकारण्याचे पाप हे शासन कोणत्या तोंडाने करत आहे, हेच आम्हाला समजेनासे झाले आहे. कागदावर धनगड आणि प्रत्यक्ष व्यवहारात धनगर हा जो काही अक्षम्य घोळ घालून ठेवला आहे, तो निस्तरायला का हिमालयातून कुणी अवतार घेणार आहे काय? या एका अक्षराच्या फरकापायी लाखो धनगर बांधवांच्या नशिबाचं पार मातेरं झालं आहे. हा केवळ तांत्रिक प्रश्न नसून या समाजाच्या अस्मितेचा आणि अस्तित्वाचा प्रश्न बनला आहे. पण सत्ताधीशांना त्याचे काय सोयरसुतक आहे? राज्यकर्त्यांना खरोखरच हा प्रश्न सोडवायचा आहे की केवळ निवडणुकीच्या बाजारात मतांची मेंढरं हाकायची आहेत? हा प्रश्न आता पडू लागला आहे. धनगर समाज हा साधा, भोळा आणि कष्टाळू आहे. मेंढ्यांच्या मागे रानोमाळ फिरणारा हा समाज जेव्हा आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरतो, तेव्हा समजून जावे की आता सहनशीलतेचा अंत झाला आहे. पण आमचे सरकार मात्र अजूनही अभ्यासगट आणि समित्या यांच्या खेळातच मशगूल आहे. अरे, किती अभ्यास करणार? किती काळ या फायली मंत्रालयाच्या धूळखात पडलेल्या कपाटात सडत राहणार? कधी न्यायालयाचे दाखले द्यायचे, कधी केंद्राकडे बोट दाखवायचे आणि स्वतःची जबाबदारी झटकून टाकायची. ही नामर्दानगी आता थांबवली पाहिजे. ज्यांच्या अंगात हिंमत आहे आणि ज्यांच्या हृदयात धनगर समाजाबद्दल थोडी जरी कळकळ उरली असेल, आस्था असेल, त्यांनी आता निर्णय घेण्याची वेळ आली आहे. केवळ भाषणात येळकोट येळकोट म्हणून भागणार नाही, तर तो येळकोट अंमलबजावणीच्या निर्णयाने दुमदुमला पाहिजे. सरकारला वाटत असेल की दोन चार गोड शब्दांचे फुलोरे उधळले की मेंढपाळांच्या या लेकरांना शांत करता येईल. पण लक्षात ठेवा, हा अहिल्यादेवींचा वंशज आहे. या समाजाच्या रक्तातच स्वाभिमान आहे. मंत्रालयात बसून वातानुकूलित खोलीत फायलींवर सह्या करणाऱ्या या कागदी वाघांना वाड्या वस्त्यांवरच्या धनगरांच्या पायातल्या भेगांची वेदना काय कळणार? निवडणुका आल्या की प्रत्येक पक्षाचा जाहीरनामा म्हणजे जणू स्वर्गाचा तुकडाच. तिथे आश्वासनांचा एवढा काही पाऊस पाडला जातो की त्यात धनगर समाज चिंब चिंब भिजून जातो. पण सत्तेची खुर्ची उबवायला मिळाली की याच नेत्यांना अंमलबजावणी या शब्दाचा विसर पडतो. शब्दांचीच कातडी आणि शब्दांचे जोडे मारण्याची वेळ आता आली आहे. धनगर समाज आपल्या न्याय्य हक्कासाठी टाहो फोडतो आहे, पण सरकार मात्र धृतराष्ट्राची भूमिका घेऊन गप्प बसले आहे. गप्प कसले, हे तर कुंभकर्णासारखे झोपले आहे.
धनगड आणि धनगर यातला फरक सांगायला कोणत्या तज्ज्ञाची गरज आहे? ज्यांच्या हातात लेखणी आहे त्यांच्या बुद्धीला गंज चढला आहे काय? की जाणीवपूर्वक हा समाज मुख्य प्रवाहापासून दूर राहावा म्हणून हा प्रोपोगंडा सुरू आहे? असेच आम्हाला आता वाटू लागले आहे. धनगड आणि धनगर यातील र आणि ड चा जो काही घोळ घातला गेला आहे तो प्रशासकीय नसून राजकीय अधिक आहे. कागदावरचे नियम आणि पोटातले हेतू यात जेव्हा अंतर पडते तेव्हा समाजाचा असाच फुटबॉल होतो. धनगर समाजाच्या या कळीच्या प्रश्नाचा सर्वच राजकीय पक्षांच्या राज्यकर्त्यांनी चक्क फुटबॉल केला आहे. सत्ताधारी व विरोधक हे एकमेकांचे आज टोकाचे टीकाकार आहेत, मात्र एका मुद्द्यावर मात्र दोघे एकसुरात बोलतात, तो म्हणजे धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी न करण्याचा एकमेव मुद्दा. दोघेही धनगर समाजाला केवळ वोट बँक म्हणूनच वापरतात. निवडणुका आल्या की आरक्षणाचं गाजर दाखवायचे आणि सत्तेवर बसले की तांत्रिक अडचणीचं तुणतुणं वाजवायचे, हा आजवरचा शिरस्ता राहिला आहे. प्रश्न केवळ आर आणि डीचा नाही, तर तो सरकारच्या डीएनएचा आहे. ज्यांच्या हातात सत्तेची चावी आहे ती सत्ताधारी मंडळी धनगरांच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीचं दार कधी उघडणार? सह्याद्रीच्या कडेकपारीत, बालाघाटाच्या डोंगरदऱ्यात रात्रंदिवस भटकणारा धनगर समाज साधी सरळ मागणी करतोय, आम्ही जे आहोत ते आम्हाला मान्य करा. पण प्रशासन दरबारी बसलेले अधिकारी आणि खुर्च्या उभवणारे नेते त्यांना कायद्याच्या कचाट्यात अडकवत आहेत. हे म्हणजे तहानलेल्या माणसाला गंगेच्या काठी उभं करून पाण्याचं रासायनिक सूत्र सिद्ध कर, मगच पाणी देतो असं म्हणण्यासारखं आहे. हल्लीच्या राज्यकर्त्यांच्या अंगातली रग गेली कुठे? केंद्रात तुमचेच सरकार आणि राज्यातही तुमचेच त्रिकूट, मग अडलंय कुठे? की तुमच्या दिल्लीच्या धन्यांना महाराष्ट्रातल्या या कष्टकरी समाजाचे हाल दिसत नाहीत? ते आम्ही करू आम्ही पाहू म्हणतात, पण करू करूच्या भाषणांनी आता समाज बांधवांना उबग आला आहे. हा समाज आता केवळ आश्वासनं खाऊन जगणार नाही, त्याला हक्क हवा आहे. लक्षात ठेवा, ज्या दिवशी हा येळकोट मंत्रालयाच्या दारावर धडकेल त्या दिवशी तुमची ही सत्तेची सिंहासनं पत्त्याच्या बंगल्यासारखी कोसळल्याशिवाय राहणार नाहीत. हा समाज शांत आहे तोपर्यंतच तुमची खैर आहे. वाघ जेव्हा दोन पावलं मागे सरकतो तेव्हा तो झेप घेण्यासाठीच. धनगर बांधवांच्या संयमाची परीक्षा पाहू नका, अन्यथा इतिहासाच्या पानावर तुमची गणना फसवणूक करणारे राज्यकर्ते म्हणूनच केली जाईल. आता आर पारची लढाई सुरू झाली आहे. आता फक्त जी आर हवा, आर नको. जोपर्यंत ही अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. मागे लातूरला दस्तूर खुद्द आम्हीही यासाठी दोन वेळा मिळून छत्तीस दिवसांचे उपोषण आंदोलन केले. पंढरपूर येथेही आंदोलन झाले, बीडमध्ये आंदोलन झाले. तेव्हा आचारसंहिता लागण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत जी आर काढतो असं तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगत होते, पण तो जी आर काही निघालाच नाही. निवडणुका झाल्या, जी आर काढला जाईल या अपेक्षेने धनगर समाजाने भरभरून मतदान केले. सरकार निवडून आले. सरकार बनून आज तीनशे ऐंशी दिवस झाले, पण धनगर आरक्षण नावही घ्यायला तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे नंबर एकचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ध शब्दसुद्धा उच्चारत नाहीत.
माझा अभ्यास झाला आहे, पहिल्याच कॅबिनेट बैठकीत एस टी आरक्षण देतो असं दोन हजार चौदा साली म्हणणारे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धनगर एस टी प्रश्न काढला की चेहऱ्यावर अट्या पाडतात. दुसरे उपमुख्यमंत्री निवडून तर येतात धनगरांच्या मतांच्या बळावर, पण याबाबत तोंडातून चकार शब्द कधी काढत नाहीत. उलट त्यांच्याच पक्षाचे मंत्री आमदार धनगर एस टी अंमलबजावणीला निकराने विरोध करतात. याचाच अर्थ ते धनगर आरक्षणाच्या आड येतात हे स्पष्टच दिसते. सप्टेंबरमध्ये जालन्यात जेव्हा उपोषण झाले तेव्हा सरकारने गोड शब्दांचे मलम लावून त्यांना शांत केलं, पण प्रत्यक्षात पदरात काय पडलं तर वांझुटी आश्वासनं. डिसेंबर उजाडला तरी घोडा अद्यापही पेंडच खातोय. कोणी उच्चार काढत नाही. काल परवा नागपूरला विधिमंडळ अधिवेशन पार पडले. एक दोन आमदारांनी याबाबत प्रश्न सरकारला विचारला, पण यात तडफ दिसली नाही. आंदोलनं सुरू झाली की तोंड देखलेपणा करून पाठिंबा देणारे आमदार अळीमिळी गपचिली म्हणत गप्पगार बसले. ज्यांनी प्रश्न विचारला त्यांना थातुरमातूर उत्तरं दिली गेली. अशी थातुरमातूर उत्तरं देऊन नामानिराळं राहण्याची ही कला आता धनगरांना उमजली आहे. जर कुणबी प्रमाणपत्रांसाठी तुम्ही हैदराबाद गॅझेट शोधून काढू शकता, तर मग धनगरांच्या आरक्षणासाठी लागणारा ऐतिहासिक पुरावा शोधायला काय वास्को द गामाची गरज आहे काय? मुंबईच्या उच्च न्यायालयाने फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्येच सांगितलं होतं की धनगड आणि धनगर हा पेच सोडवणं हे संसदेचं काम आहे. मग गेली दीड दोन वर्ष सत्तेत असलेल्या त्रिकुटाचे खासदार संसदेत जाऊन नक्की कोणत्या भाजी भाकरीची चर्चा करत आहेत? तिथे या विषयावर आवाज उठवायला त्यांची जीभ का शिवशिवली नाही? मुळात हा प्रश्न न्यायालयातला नसून राजकीय इच्छाशक्तीचा आहे. एस टी आरक्षण अंमलबजावणीच्या दिरंगाईमुळे व सरकारी अनास्थेमुळे धनगर बांधवात सरकारविरोधात प्रचंड असंतोष धुमसतो आहे, हे जालन्यातील उत्स्फूर्त प्रचंड गर्दीने दाखवून दिले आहे. आता परत जानेवारीत धनगर समाजाचा मुलख वेगळा मोर्चा मुंबईवर धडकणार आहे. जर सरकारने अद्यापही डोळे उघडले नाहीत तर हा वणवा मंत्रालयाच्या पायऱ्यांपर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. राज्याचे देवाभाऊ म्हणतात की उपोषणाने प्रश्न सुटत नाहीत. अहो मग तुमच्या चहा बिस्किटांच्या बैठकींनी तरी कुठे सुटलेत? शब्दांच्या बाता आता पुरे झाल्या. धनगर समाज आता आरक्षणाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. जर राज्यकर्त्यांनी या प्रश्नाकडे माणुसकीच्या नजरेतून पाहिलं नाही तर येणारा काळ तुम्हाला कधीच माफ करणार नाही. लक्षात ठेवा, खंडेरायाचा भंडारा कपाळावर लावून जेव्हा हा धनगर मावला मैदानात उतरतो तेव्हा तो विजय मिळवूनच परततो. आता समाज जागा झाला आहे. आरक्षणाची अंमलबजावणी म्हणजे केवळ कागदावरचा जी आर नाही, तर तो त्या समाजाच्या अस्तित्वाचा आणि स्वाभिमानाचा लढा आहे, हे समाज बांधवांच्या लक्षात आले आहे. अंमलबजावणीच्या वाटेत येणारे अडथळे दूर करण्याचे कर्तव्य सरकारचे आहे, पण तेवढी जिद्द व धमक सरकारमध्ये आहे काय, की कमिटीवर कमिटी नेमून काळ सोकवायचा आहे? आदिवासी आणि धनगर या दोन समाजात संघर्षाची ठिणगी टाकून आपली पोळी भाजून घेणाऱ्यांनी हे लक्षात ठेवावे की अन्यायाचा कडेलोट झाला की तो सिंहासनं हलवल्याशिवाय राहत नाही.
धनगर समाजाला आरक्षणाची अंमलबजावणी हवी आहे, पोकळ आश्वासने नकोत. अंमलबजावणी हा शब्द उच्चारताना सरकारचा आवाज थरथरता कामा नये. जर नियत स्वच्छ असेल तर मार्ग काढणे कठीण नाही, पण जिथे नियतच खोटी तिथे नियमांचे काय घेऊन बसलात? आता वेळ आरपारची लढाईची आहे. धनगरांच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावायचा असेल तर केवळ दिल्लीकडे बोट दाखवून चालणार नाही, तर मुंबईत बसलेल्यांनी आपली कार्यतत्परता दाखवली पाहिजे. परवा सांगलीत अहिल्यादेवी होळकरांच्या पूर्णाकृती पुतळा उभारला गेला. तिथे राणा भीमादेवी थाटात भाषणे झाली. अहिल्यादेवी म्हणजे धनगर समाजाचे दैवत म्हणून त्यांच्या नावाने राजकारण करणाऱ्यांनी त्यांच्या कर्तृत्वाचा अंश तरी अंगी बाणवावा. केवळ नावाचा जयजयकार करून पोट भरत नाही, तर त्या समाजाच्या पोराबाळांच्या हातात शिक्षणाची आणि नोकरीची संधी द्यावी लागते. अंमलबजावणीच्या फायली मंत्रालयाच्या वाळवीत सडतायत की कुणाच्या तरी राजकीय सोयीसाठी दाबून ठेवल्यात, हे आता जनतेला कळू लागले आहे. आदिवासी बांधवांच्या मनात भीती निर्माण करायची आणि धनगरांना आशेवर ठेवायचे, हा जो डबल गेम सुरू आहे तो राज्याला महागात पडेल. जर सरकारने खरंच ठरवले तर एका रात्रीत हा प्रश्न मार्गी लागू शकतो. लक्षात ठेवा, धनगर समाज हा मेंढरांसारखा गरीब असेल, पण वेळ आली तर तो वाघासारखा डरकाळी.
त्यांच्या हातातील काठी जेव्हा अन्यायाविरुद्ध फिरेल तेव्हा भल्या भल्यांचे सत्तेचे गड कोसळल्याशिवाय राहणार नाहीत. आता तारीख पे तारीखचा खेळ थांबवा. आश्वासनांची गाजरं आता बास झाली. या गाजरांनी धनगर बांधवांना अपचन झाले आहे. आता आरक्षणाचं माप ओंजळीत टाका, ती धमक दाखवा, अन्यथा इतिहासाच्या पानावर आपली विश्वासघातकी म्हणून नोंद व्हायला वेळ लागणार नाही. आता रडणे नाही, लढणेच श्रेष्ठ. धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक असा विळखा झाला आहे जो सुटता सुटेना आणि सुटू दिला जाईना. यामुळे या लढाऊ समाजाचं भवितव्य टांगणीला लागलं आहे. पण आता वेळ केवळ चर्चेची राहिलेली नाही. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत न्यायासाठी भांडण्याची हीच ती वेळ आहे. सरकारं आली आणि गेली, आश्वासनांची गाजरं प्रत्येक निवडणुकीत वाटली गेली, पण धनगराच्या पोराच्या नशिबी असलेला वनवास काही संपला नाही. म्हणून समाजबांधवांनी, समाजातील युवकांनी जागरूक होणे, संघटित होणे अत्यावश्यक बनले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र अंगी बाळगण्याची गरज आहे. यश हे एकट्या दुकट्याला मिळत नाही, एकजुटीला मिळते. जनमताचा रेटाच लोकशाहीत महत्त्वाचा असतो. आरक्षण हा हक्क आहे. हा प्रश्न केवळ एका समाजाचा नसून सामाजिक न्यायाचा आहे. धनगर समाजाला त्यांचे घटनादत्त अधिकार मिळवून देण्यासाठी एकत्र येऊन प्रयत्न करणे आवश्यक आहे. प्रशासकीय अडचणी किंवा राजकारण्यांची आश्वासने यावर अवलंबून न राहता संविधानिक पद्धतीने संघटित लढा उभारून जीवनमरणाचा बनलेला हा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला पाहिजे. सत्ताधारी कोणत्याही पक्षाचे असोत, त्यांना मतपेढी प्रिय असते. जोपर्यंत समाज संघटितपणे आणि वैचारिक स्पष्ट भूमिका घेऊन अंमलबजावणीचा जाब विचारत नाही, तोपर्यंत आश्वासनांचे पाऊस पडतच राहतील.
आता समाजाला गरज आहे ती जागृत होण्याची. केवळ घोषणा देण्यासाठी नव्हे, तर आपल्या हक्काची अंमलबजावणी का रखडली आहे याचा हिशोब मागण्यासाठी. आरक्षणाच्या या वळणावर आता आरपारची लढाई लढताना संयम आणि संविधानिक मार्गाचा विसर पडता कामा नये. अंमलबजावणीचा हा रस्ता खडतर असला तरी एकतेची वज्रमूठ दाखविल्याशिवाय तो पार करता येणार नाही, हेच आजचे कटू सत्य आहे. धनगर समाज बांधवांनो व भगिनींनो, तुमच्या धमन्यांतून कोणाचे रक्त वाहतंय याचा विसर पडू देऊ नका. ज्यांनी विखुरलेल्या शक्तीची वज्रमूठ आवळून अखंड भारताचे मौर्य साम्राज्य उभे केले, त्या सम्राट चंद्रगुप्तांचा महान वारसा आहे. ज्यांनी आपल्या अचाट पराक्रमाने आणि अदम्य जिद्दीने अटकेपार झेंडे रोवून होळकरशाही नावाचं वादळ निर्माण केलं, त्या सुभेदार मल्हारराव होळकरांचे वंशज आहात. ज्यांच्या अजोड मुत्सदीपणासमोर दिल्लीचं तख्तही झुकलं आणि ज्यांनी न्यायाचं अढळ राज्य उभं केलं, त्या रणरागिणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा आदर्श तुमच्या डोळ्यांसमोर आहे. आणि जगातील महासत्तांना अंगावर घेणारे, शेवटच्या श्वासापर्यंत न झुकणारे नेपोलियन ऑफ इंडिया महाराज यशवंतराव होळकरांची धगधगती तलवार आजही तुमच्या रक्तात आहे. आता वेळ आली आहे हाच प्रखर वारसा, हीच जिद्द आणि हाच स्वाभिमान उराशी बाळगून पुन्हा एकदा एकजुटीने उभे राहण्याची. इतिहास केवळ वाचण्यासाठी नाही, तर तो पुन्हा घडवण्यासाठी असतो. म्हणून गरजून सांगा, ऊठ धनगरा जागा हो, एकतेचा धागा हो. उठा, जागे व्हा आणि आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाला साजेसे सामर्थ्यवान बना. चंद्रकांत हजारे, धनगर आरक्षण आंदोलक.